मंडळी, रात्रीचे आता 10:30 वाजले त्या आणि आम्ही कुठं आहे तर बघा, चायनीज खायला आलो इथं हायवेच्या कडेला आणि सगळ्या मेहुण्या आल्या त्या. बघा इकडं, हो बघा इकडं, हाय हाय करा.
हाय.
इकडं आरती आहे, काल सांगितलेलं आगाव पोरगी ही. पूजा बोलू काय का फॅमिलीला चायनीज खायला?
या जेवायला.
हां रबो इकडं बघ, ए पोरे हाय. हा शू इकडं वर्षा आहे, बबलू हाय कर, येस दादा, दर्शन. इकडं माझं साडा इथं समाधान कांबळे वेंबळकर, आक्षू आणि मिस्टर आहेत आपलं त्या बाई चायनीजवाले.
शेंडफळ म्हणा की शेंडफळ. शेंडफळ दाजी.
हां आणि आम्ही आता सगळे आलेलो आहे चायनीज खायला.
खाऊन खाऊन आला शिंबूड.
हिच्या झाल्या त्या 3 पिलटी,
नाही.
<laughs> एक दोन आणि तिच्यात अर्धी होतलेली आहे, अडीच प्लेट.
17.
मला बळच दिले ते.
हां आणि पूजानं बळच बळच पूजानं 2 खाल्ल्या त्या.
गोळा देतोय पण एखादा एक्स्ट्रा टाकायला होत.
अयो दोन.
<laughs> किती खाल्ल्या मग?
आता असं पोळी खाऊन आले, बळच तिनं दिलंय मला.
असं झालं. हां आणि ही लय लाजऱ्या वहिनी आहेत आमच्या,
हो बाय.
पाणी पाणी झाली ताडी आमची.
बाबल्या, जेवढ्या तुझ्या
या मोरी या
हा पडते पडत.
तेवढा उचला.
बोला काहीतरी फॅमिलीला बोला, ओळख करून द्या. आणि लग्नाचा विषय तुम्हाला सांगितलेला ना, ह्या वहिनीविषयी आम्ही पहिल्यांदा बोललो होतो की आमचं लग्नाचा आई बाबाला सांगा म्हणून सुरुवात त्यांच्यापासून केली आणि ह्यांनी सांगितलं. आरती बोल की काहीतरी.
जेवाय संप नाही अहो.
मला नाही ओटलं या संपलं.
असं आहे म्हणजे बघा, आल्या त्या कशासाठी, सोमवारचं व्रत आहे, पूजा आहे उद्या, पण म्हणल्या उद्या गोडाचा आहे म्हणून आज काय करायचं, तिखट
हे हॉटेलची
हॉटेलची मालकी.
खायचं, उद्या कर आहे तर आज दोलवड्या दिवशी.
हो का इकडे हॉटेलची मालकीण चालली पळून. वर्षा.
ए, बुजगावणे. ए, बाबल्या, हे आलं ना.
तर बघा
नाही, मी हॉटेल
आता काय बोला, मला तर हसायला यायला लागले.
अहो, ती मालकीण दाखवा आधी हॉटेलची.
हे बघा
ही बघा बुजगावणं आमचं. बारकं बुजगावणं.
ही लेखान सोना आमची दोघं जण.
ते आमची सुनबाई आहे आणि ती लेक आहे.
बोला. हा
तर शेवटी झालं बघा दादा, नाही नाही.
काय ओतलं का काय अर्थ तुला कसं असं तोंडात ओतले काय पिले का,
खावं लागत टाकून तर कसं द्यावं?
बाबल्या, चला, चला.
म्हणजे बोळ बोळ खाल्लं,
ए, चलो.
खाल्लं.
त्रास होईल बरं का.
आता ह्याच्यावर परत यायचंच नाही.
ए, बाबल्या.
काय झालं?
यायचं ह्याच्यावर परत यायचं नाही.
<laughs> बरं बघा, हे आहे त्या माझ्या मेवण्या. 2 नंबर पूजा, 3 नंबर ही, 4 नंबर ही, मागं 5 नंबर बघा इकडं.
रबडा.
चला, आणि 1 नंबर घरी आहे त्या. आता त्यांच्या घरचा कार्यक्रम असल्यामुळे कार्यक्रमात मग नाही दिले.
ए बाबले, उचल बरं पेटी, चल बाबले, पेटी उचली.
एवढी रात्र झाली तरी काय
आम्हाला म्हणते ती कार्यक्रमाला आल्या ती आणि कशी हॉटेलमध्ये
चायनीज काय
पोरं यायला लागले प्यायला इथं.
शिरल्या. आता आम्ही दररोज येणार आहे का ह्यांच्या हॉटेलमध्ये खायला?
त्याला तीन हेरपाट झाले ते
मग चला म्हणली, एक जणाने कळ काढली की सगळीच आली त्याच्या मागे जेवायला.
येताना.
हो
मग आता थोडं खाल्लं म्हणून काय झालं, मी ते एवढंच खाल्लं बघा, लय खाल्लंच नाही.
चालली काय?
हॉटेल घरचं आहे बरं काय, चायनीजचा स्टॉल.
तरी आपलं जन्म दौरा त्यामुळे
आहे का?
हा.
आणि दोघं म्हणते ते आम्हाला बोलायला तुम्ही चायनीज खायला तुमची तुम्ही कसं आला, मलाच माहित नव्हतं आम्ही कशाला चाललोय.
दोन तीन हेरपाट घालून
मला म्हणले चल, मग मी आली.
आणि आम्हाला नाही सांगताच आले ती निघून चायनीज खायला, पण आम्ही मागणं आलो आणि ह्यांच्यापेक्षा जास्त खाल्लं. वहिनी म्हणते तर नाही नाही म्हणते ती पहिले चालते ते.
हा नाही नाही म्हणतच पाहिले चालायचं असं आहे तो इकडं बसू बसू कोपऱ्यात बसू बसू खायला चालू केले.
काय आहे पाहिले सांगते बाई, आम्ही जेवण केलं होतं, आम्ही बळच पोरांसोबत आलो.
हा, आणि मी तर एवढंच घेतलं तर तवर तर किती चायनीज खाल्लंय त्यांनी आणि किती लॉलीपॉप खाल्ल्या.
आम्ही काय पोळ्या खाल्ल्या द्यावं, त्याच्यामुळं जर आमचा आर्या झाला, आम्ही एका प्लेटमध्येच उठलो दोघं पण.
तर
<laughs> गोजाला
ती दुसरी आमची बहीण दोन.
वहिनीनं आम्ही याच्या आधी चिकन लॉलीपॉप आमकन तमकन कबाबन ह्या मंचुरियन लय सगळा दुरळा उठवला सगळं.
नाही नाही एवढं खाणारच नाही,
हे बघा, ह्या मागच्या टेबलवर जेवढ्या पिलटी होत्या गेल्या उचलल्या बघा हे सगळ्या.
एवढं खाल्लंच नाही मी. फक्त एक लॉलीपॉप फक्त खाल्लाय मी, दुसरं एवढं लय खाल्लंच नाही. उगाही नाव घेते तर माझ्यावर की लय खाल्लंय लय खाल्लंय, तर एवढी मोठी झाली असती की मी, एवढी मोठी झाली असती.
केवढी <laughs> बरं असं द्या. कशा वाटल्या माझ्या मेवण्या फॅमिली सांगा. चला बाय करा सगळ्यांना, शुभरात्री म्हणा.
बाय, शुभरात्री,
आता जाऊन झोपायचं आहे, लवकर उठायचं.
आरती आरती बाय कर, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर उद्या जर वेळ भेटला तर नक्कीच व्हिडिओ करीन.
Bye bye, see you.